मधलं नऱ्यातलं पाणी मुरतंय कुठं? वीस लाख लिटर पाण्याची टाकी इथं बांधली गेली. कुठल्याही सोसायटीला पाच टक्के सुद्धा पाण्यामध्ये फरक पडलेला नाही. पडलाय का तुमच्या सोसायटीला? मग पाणी जातंय कुठं? पाणी तर टाकीत पडतंय, मग जातंय कुठं? आणि हा सगळा विचार तुम्ही करावा. इथलेच राज्यकर्ते, मी पुन्हा पुन्हा सांगतोय की इथलेच राज्यकर्त्यांची इच्छा नाहीये की तुम्हाला पाणी मिळावं, कारण इथं टँकरचा धंदा खूप जोरात आहे. दीड दीड दोन दोन लाख रुपये एकेका सोसायटीचे होतात आणि त्या प्रत्येक टँकरवरती असणारं सप्लायरचं नाव वाचा, तोच तुमच्यावरती राज्य करतोय. जर त्याचाच धंदा बुडत असेल तर तो तुमच्या नळाला पाणी कसं देईल? हा साधा प्रश्न तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाच्या डोक्यात आला पाहिजे. हाच विचार घेऊन आता निर्भय बना, आपली बाजू आपण व्यवस्थित मांडू शकतो. गावाखेड्यातले लोक आज आमदार खासदारांना विचारायला लागले आणि तुम्ही कितीही नाही म्हणा, आज अशी परिस्थिती राजकीय आहे की प्रत्येकाच्या उमऱ्यापर्यंत किंबहुना उमऱ्याच्या आतपर्यंत राजकारण आलेलं आहे. जी राजकीय परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे सगळ्यांना परिचित आहे. कोण कुठल्या पक्षाचा कोण कुठे काम करतो याच्याबाबत कुणालाही तीळ मात्र कळत नाहीये. आणि प्रत्येक पक्षामध्ये आज जवळपास डझन भरावून अधिक उमेदवार हे इच्छुक आहेत. प्रत्येकाला हेच वाटतंय की आपल्या खिशामध्ये दाबजोर पैसे असतील, पैसे देऊन आपण मतं विकत घेऊ आणि मत विकत घेतल्यानंतर पुन्हा या गोष्टीकडे पाहायची गरजच पडत नाही, कारण आपण विचारतच नाही आणि विचारायला जो समोर जातो त्याला आपण पाठिंबाही देत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये राज्य करणं सोपं आहे. हेच या वेळेस चाललेलं संपूर्ण वातावरण आहे. परंतु आता तरी आपण सर्वांनी खडाडून जागं झालं पाहिजे, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि प्रामाणिकपणे तुमच्या पुढे मी देवीसमोर हे साकडं घालतोय की खरंच येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला हेच निकषातून सांगा की जो बाबा आम्हाला पाणी देणार आहे, अडचणी खूप आहेत.
कारण कचऱ्याची समस्या ही अतिशय गंभीर आहे. त्यातून ज्या आरोग्याच्या समस्या निर्माण होतात त्या आपण टाळू शकत नाही. पाण्याची समस्या तर आहेच आहे. पाण्याची समस्या आता आम्हाला अक्षरशः असं झालंय ना, काय आता ह्याच्यापुढे काही पर्याय आहे की नाही? तुम्ही सांगताय हे आहे, चांगलं आहे सगळं, हे झालं तर अगदी चांगलंच आहे, पण ते कधी होईल हे मात्र आम्ही सांगू शकत नाही. किंवा आता असं झालं की होप ठेवायचा की नाही असं झालं, कारण आता राहतोय आणि त्याला दहा ते बारा वर्ष झाले इथं राहतोय, ते त्यातून काहीही आपल्याला समोर दिसत नाहीये. त्यामुळे थोडंसं आता तुमच्याकडून जे कार्य होतंय तुम्हाला आम्ही नक्कीच साथ देऊ. वाटतंय आपल्याला बरोबर आहे तसंच करूया आपण. म्हणजे जे काही उमेदवार येतील त्यांना आपण ठणकावून सांगू की तुम्हाला जर आधीच आमची समस्या सोडवायची असेल तरच आम्ही तुम्हाला मत देऊ. हे नक्कीच प्रभावी आहे, प्रभावी अस्त्र म्हणूया आपण त्याला. आणि आपण तशी आशा करूया की हे आपण करूया आणि याच्यातून आपलं समाधान होऊ दे. ओके, चालेल.
पाण्याचे खूप प्रॉब्लेम चालू.
आणि गेले कित्येक वर्ष आम्ही टँकरवरतीच, फक्त टँकर, आणि पाणी एक तास, दोन दिवसातून एकदा पाणी एक तास येतं आणि ते काही पुरत नाही. त्यामुळे जो काही पैसा आहे तो सगळा टँकरलाच जातो. आणि दुसरं रस्त्याचंही, रस्त्याला एवढे खड्डे झालेले आहेत की गाडी कशी चालवायची, कुठून चालवायची हा मोठा प्रश्नच पडतो. त्यामुळे महत्त्वाचे हे दोनच मुद्दे आहेत की एक पाणी आणि रस्ता, या दोन गोष्टी जर मिळाल्या तर खूप बरं होईल.
याच्या आधी जी ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायतच्या वेळेला जेवढ्या आम्हाला यांना सुविधा होत्या त्या त्यांना म्हणजे एवढ्या समस्या येत नव्हत्या. पाण्याची तर सगळीकडे आहे ते प्रॉब्लेम, पण ना आता नरेगाव आता ग्रामपंचायत नसून आता जे ह्याच्यामध्ये कॉर्पोरेशनमध्ये गेले तरी सुद्धा यांना उलट जास्त समस्या वाढलेल्या आहेत, त्याचं काही निवारण होतच नाहीये. आणि पाण्याचं तर होतात, लाईटचं आहे ना मध्ये आधी याला काम सुटलेले असतात, पण ह्या वर्षी आहे ना जास्त करून आहे ना पावसाळ्यामध्ये अभिरुची परिसरपासून ते खाली गंधर्व चौकापर्यंत एवढं ड्रेनेज ना फुटलेले असतात. जे काम आहे ना पावसाळा व्हायच्या आधी ना व्हायला पाहिजे होतं, ते नेमकं आहे ना त्यावेळी चालू होतं. मग लहान मुलं आहे ना त्या घाण पाण्यातनं जातात, मग त्यांचं आरोग्य जास्त भीती वाटते आम्हाला की त्यांना जायचं कसं. आणि नेमकं ना तिथं शाळा पण आहे जवळपास, मग तिथं ना त्या मुलांना त्याच पाण्यात आहे ना घाण पाण्यातनं जावं लागतंय. मग त्याच्यावरती आहे ना निदान ह्या वर्षी तरी आहे ना पावसाळ्याच्या आधी त्याचं नियोजन करावं असं मला वाटतं.
मध्ये सिद्धिविनायक हॉस्पिटल, हा तुमचा चाकणकर कॉर्नर आणि तिथून राम मंदिर, ही संपूर्ण ड्रेनेज लाईन दोन कोटी रुपये मंजूर झालेत. उद्या त्याची वर्क ऑर्डर होते. या येत्या तीन दिवसामध्ये मी त्याचं उद्घाटन घेतोय. ही ड्रेनेज लाईन विदिन तीन महिन्याच्या आतमध्ये पूर्ण जाईल ही माझी भूमिका.
ठिकाणी एक स्थानिक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आज घटस्थापनेच्या दिवशी खरं तर तुम्ही तुम्हाला देवीनेच आमच्यापर्यंत पाठवलं असं आम्ही समजून या ठिकाणी तुमचं सर्वप्रथम स्वागत करतो. आणि असा आजपर्यंत कुठलाही मी राजकीय याच्यावर बोलणार नाही, परंतु एक तुम्ही स्थानिक प्रतिनिधी असून या ठिकाणचे रहिवासी आहात याची तुम्हाला जाण आहे. इथले प्रॉब्लेम तुम्हाला आम्ही सांगण्याची काही गरज नाहीये, तरी तुम्ही या ठिकाणी आलात, अतिशय आम्हाला सर्वांना बरं वाटलं. आई जगदंबा दुर्गा देवी आपल्याला असंच या पुढचं तुमचं भविष्य आणि तुमचे प्रयत्न आणि तुम्हाला लोकांबद्दलची जनतेबद्दलची जी जाण आहे त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हे प्रश्न तर आम्ही सगळे बोललो तरी सगळे सेमच असणार आहेत. त्यातल्या त्यात तुम्ही जो उठाव झालाय पाणी, सर्वात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी पाणीच आहे. आज आमचे जवळजवळ दोनशे सभासद आहेत.
या ठिकाणी. आणि त्यांना एक दिवसाआड पाणी येतं, एक तासाभर, त्याचा पण कमी दाबाने कधी येतच नाही. त्यांना वाटतं त्यावेळेला सोडणार, तर थोडे पंधरा वीस मिनिटं, एक तासातून पंधरा वीस मिनिटं तर मारतातच ते कुठे ना कुठे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाण्याचाच आहे. आमच्या माता भगिनी ह्या पाण्यासाठीच आजपर्यंत जे प्रत्येक जणाकडं म्हणजे जेवतो येतो तो पाणी देतो पाणी देतो, पण आजपर्यंत या ठिकाणी पाणी आलेलं नाही. आणि तुम्ही आजच्या या चांगल्या शुभ दिनी या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या बहुतेक भगिनींना आज जोर येईलच दांड्या खेळायला.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.